मला असं वाटतं की कुठच्याही एखाद्या चांगल्या गोष्टीची चेष्टा करणं योग्य नाही ही योजना जर आपण बघितली तर तळागाळापर्यंत पोहोचलेली आहे आणि याचा फायदा सगळ्या आमच्या भगिनींना महाराष्ट्रातल्या होतोय आणि तो महाराष्ट्रातल्या भगिनींना फायदा होतोय म्हणून काही लोकांच्या पोट कोट झालेला आहे आज उद्धव ठाकरे ते असं अनेक वेळा झालेला आहे शेतकऱ्याच्या बांधार जाऊन अनेक वेळा त्यांनी पाहणी केलेली आहे एक निर्विवाद सत्य आहे की जो फेक नरेटिव्ह सेट केला गेला होता लोकसभेमध्ये त्याच्यामुळे <स्थाथ> काही लोकांना मतं जास्त मिळालेली आहे पण वारंवार खोटं बोलून नाही त्याच्यामुळे हो विधानसभेच्या निवडणुकीनंतर कुठच्याही परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार येईल आणि महायुतीचाच मुख्यमंत्री होईल माझ्या मतदारसंघात ते आंदोलन होत मी त्याच्यावर पूर्ण नजर ठेवून होतो काल मी रत्नागिरीमध्ये होतो आज देखील मी होतो त्याच्याकडनं खरोखरच गुन्हा घडला असेल तो कुठच्याही जाती धर्माचा असू दे त्याच्यावर कडक कडक कारवाई व्हावी ही भूमिका पालकमंत्री या नात्याने मी घेतलेली आहे स्वतः देवेंद्रजींनी देखील राज्याचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री म्हणून डीजीना आदेश दिलेले आहेत त्याच्यामुळे जर काही घडलं असेल तर त्याला पाठीशी घालण्याचा कोणाचाही हेतू नाही जो कोण असेल त्याच्यावर कडक कारवाई केली जाईल ही आमची भूमिका आहे आणि जे काही तस्करी होते अशा पद्धतीचे त्यांच्यावर देखील कडक कारवाई महायुतीमध्ये मनोविलनाच्या गोष्टी होतात देवेंद्रजी एकनाथ शिंदे त्यांनी सगळ्यांना कार्यकर्त्यांना सांगितलं मनोविल पण राणे आणि सामंत कुठेतरी यांच्यावरती मनोविल होताना दिसत नाही काय नाही मला असं वाटत नाही की राणे आणि सामंत यांच्यामध्ये मनोमिलन करण्याची काही आवश्यकता नाही आम्ही एकत्रच काम करतोय महायुतीमध्ये काम करतोय त्याच्यामुळे त्यांचं देखील आम्ही प्रामाणिकपणानं काम केलेलं आहे मला असं वाटत नाही की आमच्या दोन कुटुंबामध्ये कुठे वाद आहे आणि कोकणाच्या विकासासाठी आम्ही दोन्ही एकत्र आहोत त्याच्यामुळे चिंता करण्याची काही आवश्यकता नागपूर जिल्ह्यामध्ये नवीन काम नागपूरमध्ये एकाच ठिकाणी नाही अनेक ठिकाणी डी सी होत आहेत काही ठिकाणी क्लस्टर होत आहेत भंडाऱ्यासारख्या ठिकाणी देखील क्लस्टर होत आहे गडचिरोलीमध्ये फार मोठी इन्व्हेस्टमेंट स्टीलमध्ये येते आणि मला सांगताना आनंद होतो की गडचिरोलीमध्ये आपण गेल्यानंतर नक्षलवादी जिल्हा आहे अशा पद्धतीनं सांगितलं जायचं पण सा। त्या ठिकाणी एक लाख कोटीची आता इन्व्हेस्टमेंट येणार आहे आणि भविष्यामध्ये एकनाथ शिंदेसाहेबांच्या देवेंद्रजींच्या आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली ने हा नक्षलवादी जिल्हा आहे हे फुसलं जाईल आणि ही उद्योग नगरी आहे गडचिरोली अशा पद्धतीनं आपल्याला बघायला मिळतं